कृपेने आणि काउन्सिलच्या साह्याने डी.जी. रूपारेल नाट्यविभाग सादर करीत आहोत वस्त्रहरण.
ही कोकणातली लोककला आहे. वस्त्रहरण कोणाची स्पर्धेने करतात, हे कोकणात वेगळं करतात.
मी साताऱ्याची फुलझडी, मला रोखून पाहू नका. हो, साताऱ्याची फुलझडी, मला रोखून पाहू नका. माझ्या रूपाची नभाळी, माझा रंग हो गव्हाळी, मला नजर लावू नका, रोखून पाहू नका. फुल झाली माझ्यासाठी कित्येकाची दांडी, नागपूर बुलढाण्याला भरली या थंडी. फुल झाली माझ्यासाठी कित्येकाची दांडी, नागपूर बुलढाण्याला भरली या थंडी. येडं केलं नाशिक, वेड झालं आशिक, ज्याला त्याला कळलं ही माया नाही सोशिक. नादाला लागू नका, रोखून पाहू नका, मौन रोखून पाहू नका. रोखून पाहू नका.
आवडला डान्स? जाऊ दे जाऊ. तुमका काय वाटला? नुपूर कसलो आता? नाट्य विभागाच्या पोरी त्यांचा पवन प्रीताताई पण आली प्रीता ही चांगला नाचला पाहिजे. गर्ल्स चला डान्स विकली हाऊस चला विकेट. सॉरी हा, ते गर्ल्स म्हटलंय ना म्हणून त्याला कळणार नाही. बऱ्या का चल कावटा मेली. नाटकाची घंटा काही गेली त्याला नाटकाची नाटकाची माझ्या पोऱ्या प्रयोगाची सगळी तयारी व्यवस्थित. बाय माझ्या बाबड्या हो.
अरे यार दिसतच नाही.
तात्या, तात्या, अगं बाई ओ तात्या,
बाई बाई
म्या कुठं बसू?
कुठं म्हणजे कसं नाही इथं
इथं चालेल का?
चालेल म्हणजे बरे बघून तर बघा.
असं होय.
आवाज बापूस बसतात तेव्हा पण असंच बघतात काय रे?
हो बाई, आणि तिथे बसा.
ओ मास्तर, तात्यांच्या बाजूला बसू दे की नाही?
यावा यावा
उठा आणि तिथे बसा. येवा येवा येवा.
मागून बाईका शाळेच्या मागे घेऊन जातात तेव्हा मी येत नाही का बघू?
हो बाई, खाली बसा.
खाली मी नाटक बघायला आले ना तुमचं.
नाटक बघायला? अहो नाटकात काम करताय तुम्ही.
असं कोणचं?
द्रौपदीचं.
दुरुपती.
अहो बसा, मी सांगतो तुम्हाला. या. तर मी काय म्हणतो, तुम्हाला काय करायचं बघा.
चला झाला नाही, मूळ मुद्द्याकडे वळूया. हे कोण?
हा
दूरदर्शन. हा दुर्योधन. शाबास. आपण हा
शकुनी मामा.
शकुनी मामा नक्की कन्फर्म? काय लावूया? शकुनी मामा काय हलव्या बसलास?
ए सरळ
तुमका माहित नाही वाजव कसला. काय नाही मास्तरांनो, पुढे काय?
धृतराष्ट्राचा दरबार.
धृतराष्ट्राचा दरबार, धृतराष्ट्राचा दरबार, गोप्या पडतो बाबा. मास्तरांनो, पुढे कोण येतात?
हा, सफेद दाढीवाले.
सफेद दाढीवाले
अहो ते नाही का अमिताभ बच्चन सारखे दिसणारे भीष्माचार्य.
भीष्माचार्य. भीष्माचार्य स्वतः येतात की काउन्सिलचा मेंबर पाठवतात?
दस्तूर खुद्द.
दस्तूर खुद्द भीष्माचार्य येतात. कौरव पांडवांचं सर्वात ज्येष्ठ श्रेष्ठ थोर व्यक्तिमत्व येतात. काय वाजवतात? चुम्मा चुम्मा दे दे. ए खाली काय, खाली बघा, नाही तर माना मोडते. तुझं काय त्यासोबत अंडरग्राऊंड कनेक्शन आहे? चला मास्तरांनो, पुढे कोण?
हा, आंधळे.
आंधळे म्हणजे?
आंधळे.
आंधळे म्हणजे धृतराष्ट्र येता.
अहो धृतराष्ट्र.
100 पोरांचा अनुभवी बापूस येता. काय वाजवशाल? वाजवा ये कुंडी लगालो सैया. अरे काय या हे घबराव, काय या 100 पोरा झालेल्या बापाची कंपर एवढी आला आपल्या आव्हान तुझ्या धनुष्यबाण होऊ होतं माहिती आहे. तुझे बाय म्हणजे कावार पावला उभा राहिला बा. मला तो अवतार बघा, वरती काळे केस आणि खाली पांढरी दाढी. तो बा म्हणजे गळ्यात बँडी बॅग, खात्यात दिसतो गाड्या मेल्या. धृतराष्ट्राच्या काय बँडी बॅग होती काय ना? काय करता? एवढं चांगलं दिसतं. ओ मास्टरांनो, हे कोण?
एकला सेवक.
काय ता?
एकला सेवक.
यो सेवक, यो खरंच सेवक हा? यो बाय म्हणजे यो सेवक, हे राजे, तुम्ही दिग्दर्शक. काय सेवक हा नाही? त्यांच्या राजाच्या अंगावर जेवढे कपडे नाही तेवढे सेवकाच्या अंगावर कपडे होत. यो बाय म्हणजे दोन दोन मुकुट घालून फिरवता. सेवकाच्या डोक्यावर दोन दोन मुकुट आणि हस्तिनापूर नरेश बसला नागडा डोक्यात. हो धृतराष्ट्र, नाटक संपेपर्यंत तुमचे डोळे फुटलेले होत. असे ह.
पात्र मास्तरांनी काय पात्रांची निवड केली आहे? भीष्माचार्य काय तो तेजोपुंज भीष्म आणि काय यो ताडी माडी बिडी पिऊन गालाची कापा गेलेलो. काय लाज वाटता करताना नाही वाटली? घबराव. एक पात्र योग्य माणसाक दिला, दुर्योधन. तो भावार्थातलो चचोर, हे रुपारेलचो चोचो. तो काय म्हणकार आणि काय रे भिकाऱ्यासारखे काय बसला, राजासारखे बसा. काय माका आवला तो तिकडे नंगा नाटकात गेली. मास्तरांनो ते कोण?
काय म्हणून त्याला यायला उशीर झाला.
बरा बरा सगळे इले. कोण रावला?
आपले लाडके पांडव
आपले म्हणजे तुमचे की मालवणकर बाईंचे?
महाभारतातले.
महाभारतातले पांडव येतात. पांडवांका हात मारू बाई. पांडव
Yes.
Pandav
Yes.
ते बा म्हणजे इंग्लिश. पांडवांची गारगी नंतर वाटता. तेव्हा पांडवांनो येताना एका लाईनी ठेवा. आपलं अर्जुन जरा झलक मध्ये हा, ताका सांभाळून घ्यावा. पांडवांनो रेडी? म्युझिक द्याव. महाभारतातले पांडव येतात. काय वाजवशाल? वाजवा. पॅक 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 बजप पळाला.
अरे भीमा, घात केलास ना?
मास्तरांनो हे कोण?
राखीव पांडव.
कोणापासून कोणाक झालेलो काय तशी इतिहासात नोंद नाही आहे ना, आमका माहिती असलेला बरा.
यो सफरचंदापासून झालो.
बरोबर बरोबर. आजचा पोऱ्या.
पितामह वंदन करतो.
हुशार आहे, हुशार आहे.
त्यांना आशीर्वाद द्या. आशीर्वाद द्या.
आशीर्वाद माझ्या वासरांनो,
वत्सांनो,
आशीर्वाद माझ्या वस्तादांनो, आशीर्वाद.
त्यांना बसायला सांगा.
सीताम.
बसा रे बसा.
कुंती मातेची तब्येत काय म्हणते ते विचारा.
अगं कुंते, मातेची तब्येत काय म्हणते?
हा ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे.
थोडा सर्दी पडसाचा त्रास आहे.
त्रास आहे त्रास आहे.
औसा पाण्याचे दिवस तर राजवैद्यांना बोलून औषध आणि पाणी करा. माय सन डिअर दुर्योधन,
बोला तात.
तू आपल्या पांडव बंधूंना काय कारणास्तव अपॉइंट केलेला आहेस?
पादून
पार्डन पार्डन.
बेटा दुर्योधना, तू आपल्या पांडव बंधूंना काय कारणास्तव पाचारण केलेले आहे?
हा सांगतो तात सांगतो. तर पांडवांनो,
ते असे काय करतात? ते तसेच करतले. तू समोर ये आणि तुझी वाक्या बोल.
तर पांडवांनो,
आपली आहे का रे? अरे पोट नाही माहित आहे गदा.
ठीक आहे ठीक आहे. तर बरेच दिवस झाले आपली गाठभेट झाली नाही. आपण एकत्रपणे येऊन काहीतरी खेळ खेळावा, मनोरंजनाचा कार्यक्रम करावा म्हणून शकुनी मामाने माका सुचवले आणि आम्ही त्वरित पांडुदादांना निमंत्रण धाडले.
पांडवांमध्ये पांडू दादा नव्हते.
पांडवांनो, द्यूतास आम्ही सुरुवात करायची काय? तर पांडवांनो, तुमच्यातर्फे द्यूतात भाग कोण घेणार?
संवाद छान फेकतो.
My pleasure. तर पांडवांनो, तुमच्यातर्फे द्यूतात भाग कोण घेणार? अरे धर्मराजा, मी तुला विचारतोय, तुमच्यातर्फे द्यूतात भाग कोण घेणार?
नाही.
काय काय बाई, कंसात वाजवी काय काय माय थया धर्मराजा, my dear Dharmaraja, तुमच्यातर्फे दुधात भाग कोण घेणार?
हा
आम्हास काही बोललात का मामाश्री? नाही नाही राजन, त्यांनी जे आमंत्रण पाठवले ते तुम्हाला नाही, तुमच्या आईच्या गोवाला पाठवले. गंगोती बाई, नाटकात कधी कधी लक्ष दे. ओ मास्तर, काय चालला हा?
अरे धर्मराजा, मी तुला विचारतोय, तुमच्यातर्फे दुधात बाई कोण घेणार? दुधात भाग कोण घेणार?
अर्थात मी नशिबाचा.
मग आम्ही दुधात सुरुवात करायची काय?
बघा जमलं तर करा.
भांजे भांजे जमवूया जमवूया. तर धर्मराजा, पहिला दान कोण मागणार?
अर्थात मी.
नाही, पहिलं दान आम्ही मागणार.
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 थांबा थांबा. दुधाच्या नियमाप्रमाणे पहिले दान यमराजांनी मागावे, पहिले दान यजमानांनी मागावे.
माझे 50,000 गजराज मामा फासे टाका.
हे बघ राजा, दान टाकले.
ए जितम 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 जितम. ए काका, हा काय काय लावायचा घे.
दुर्योधन कंटिन्यू.
माझे 50 दशलक्ष अश्व मामा फासे बरोबर टाका नाही टाकीन.
हे बघ राजा, दान टाकले.
अरे
ए जितम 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 जितम.
जितम जितम जितम.
ए काका,
हे माहिती आहे तुझा गुड्डू दुर्योधना. अरे दुर्योधना, त्या भीमाचं हसणं आणि ओरडणं बंद करा आधी. अरे हे दुधाचे फासे मी जरासंधाच्या हाडापासून जरासंधी घेऊन बनवले आणि ते अशा अर्थाने बनवले की तू कसेही टाक, दान आपल्याच बाजूने पडणार. पण हा भीम जर असा हसत आणि ओरडत राहिला तर दान त्याच्या बाजूने पडेल आणि तुला अर्ध राज्य कमावून राज्योराज्य दान मागत फिरावं लागेल.
अरे आधी माझा कान सोड. एक मिनिट भीमा, तू ओरडायचं नाही.
मी ओरडणारच.
भीमा, तू कॅन्टीनचे मंचुरियन.
घालले तुझा घसा बसला, तू ओरडायचं नाही.
मला भूक लागलेली, मी ओरडणारच.
किंवा तू ओरडायचं नाही.
मी ओरडणारच.
तू ओरडायचं नाही.
ए मेल्यानो, एक सारखी गदे गदे एवढ्या वेळ भिडवायची नाही. डिपॉझिट जप्त झाला कसं होईल आपला? ए तुझी गदा तो टाक. ए तू काय लाडकं नाही, तुझी गदा पोराकडे दी आणि धोतर बांधून येता पहिला. चल.
अरे धर्मराजा, तू विजेता आहेस. दान बोल धर्मराजा, दान बोल.
दान.
दान माग धर्मराजा, दान माग.
दान द्या.
अरे धर्मराजा, दान माग, दान.
अच्छा, माझे दशलक्ष अश्व मामा फासे टाका.
हे बघ राजा, दान टाकले. चीतम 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 चीतम
मी पार्टी आणली आहे बस.
पण आपली आणि रामपूरची पार्टी फिक्स आहे ना? रामपूर गुंडू पार्टी फिक्स आहे ना?
अरे धर्मराजा, तू विजेता आहे. आणखीन दान माग.
आणखीन दान.
हे मला नाही खेळायचं.
ए जीतम जीत, हे वाजव ना आदब. जीतम.
ए मेल्या शांत रहो. ए सगळे परत या.
हो तात्यानू, हा सिरियसली करणार आहे की नाही?
ए काय तू सिरियसली करणार आहेस? तुला जमणार आहे?
साची साची हो.
काय काउन्सिल मध्ये बसू बुद्धभर माझ्या ते.
अरे धर्मराजा, आणखीन दान माग.
माझे उरले सुरलेले सैन्य मामा फासे टाका.
हे बघ राजा, दान टाकले. जीतम जीतम जीतम.
जीतम जीतम जीतम.
ए मेल्या,
माहिती आहे मग हरलेलो होता.
आणखीन काय राहुला हा?
आणखीन काय रावला? आणखीन काय रावला?
आणखीन काय रवला हा? आणखीन काय रवला हा? हा रुपर्यंत पूर्ण कॅम्पस.
मेल्या, रुपारेलचो कॅम्पस काय तुझ्या बापाची तो हा? माझ्या बापाची तो?
मॉडर्न एज्युकेशन सोसायटी तो हा.
तू तुला काहीतरी लाव, नको ती रिस्क नको.
आमच्याकडे बरंच काही आहे लावण्यासारखं.
वेगळं काहीतरी मरू दे, अर्ध राज्य लावतो. मामा फासे टाका.
हे बघ राजा, दान टाकले.
सीता सीता सीता, आम्ही पांडवांचे राज्य जिंकले, पांडव भिकारी झाले मामा.
म्हणजे पांडव अजून स्वतः हरलेले नाहीये. अरे राजा, आणखीन काहीतरी माग.
ठीक आहे, मी स्वतः सहित माझ्या चारही भावांना धंद्याला लावलंय. धंद्याला काय धंद्याला? पणास म्हण, पणास.
पणास.
दादा ठीक आहे बोलतो, मला जरा बघायला.
दादा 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 काय दादा, मी काय करू दादा? आता तूच सांग दादा, मी काय करू मला सांग.
जरा थांबशील का मामा? पाचशे टाका.
हे बघ राजा, दान टाकले.
सीता सीता सीता, आम्ही पांडवांचे राज्य जिंकले, पांडवांना नाही, पांडव आमचे गुलाम झाले मामा.
म्हणजे आणखीन एक रावला हा.
आपल्या घरचा सगळा मला का माहिती आहे.
म्हणजे आणखीन एक रावला हा.
काय?
पांचाली.
पांचाली.
चाली.
मजा आली.
ठीक आहे, पांचालीला पणास लावतोय.
नाही नाही नाही, पांचाली पांचाली.
अरे अरे थांब, अरे अरे थांब. अरे मोठ्या बाबांची काहीतरी इज्जत ठेव.
पण तुम्ही लोक काय बोली लावता?
ती का आपल्याला जन्मात पुरली हा?
अरे हा, मग एक पण एक किती लावतात, कशीच देऊन टाका.
हे बघ राजा, मामाने हे दान टाकले.
सीता सीता सीता, पांचालीला दुकान जिंकले, पांचाली आमची दासी झाली. अगं कुंते चांदाणे सटवे, आज तुझं गर्ववर्णन करून तुझं वस्त्र करण्याची संधी मला प्राप्त झाली आता, आणि ती मी कदापि सोडूची नाही. अरे अरे दुःशासना, अरे दुःशासना, या सटवीला माझ्यासमोर उभी करा.
काय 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 झाला?
दुःशासन त्याच्या बायकोचं काहीतरी भांडण झालं.
मग काय झाला?
बोलता परक्या बाईच्या अंगावर हात नाही लावतोय.
असा बोलला त्याच्या काय घेऊन जा. ओ माझ्या
मी परक्या बाईच्या अंगात हात लावतोय नाही म्हणजे नाही.
अरे पण झाला काय? परक्या बाईचं पदर फक्त एक मिनिट धरूचा फक्त आणि त्या बाई नाही.
तात्यानू, परक्या बाईचं पदर 1 मिनिट धरूचो असेल नाही तर 10 मिनिट धरूचो असेल, माझ्या बायलेक जा पटना नाही तर आम्ही करूचोय नाही. आणि तात्यानू, माझ्या बायलेक जर माका घराबाहेर काढलं तर मी खातले काय, पितले काय, आणि थंडीवराच्या दिवसात राहतले काय?
शांत. बघा तुम्ही सांगा, रुपारेलचो आणि बॉईज कॉमन रूमचो काही संबंध हा?
ओ तात्यानू, त्या सोडा. का घेवा तुमचा मुकुट? हो घेवा तुमचा.
मी चालले.
तात्या, आता दुशासन मीच.
तुमचा काही ते मालवणकर बाई वाटली. काय रे?
तात्यांनू, मी काय म्हणतोय, मी करू का वस्त्रहरण या बाईचा?
हा? काय कुणाचा? मेला ती काय बाई हा? अरे मेला द्रौपदी आती. अर्जुनाने कशी द्रौपदीचा वस्त्रहरण केलं?
आता माझीच बाईल आहे ना, मग काय हरकत आहे?
तुला वस्त्रहरण करायची एवढी हौस आली हा?
हा.
घे माझा पेट धर, घे.
तशा माझा पण काहीतरी चॉईस.
मास्तरांनो, आता दुःशासन मी.
तात्यानो, काकूचा तरी विचार करा.
तिचा काय विचार करायचा? तिचा काय मी बघान घेईन.
काय बघून घेतलं? काय बघून घेतलं?
काय हो मास्तर, कुठून आणलं हे शिमग्यातलं सोंग?
काही काय बोलतेस?
काय काय भवाने, कोणाक बोलतस गो शिमग्यातला सो?
अगे तुला म्हणती तुला.
अगं शिरा पडत तुझ्या तोंडावरती. आणि हे हे काय गेले, काय गेले? ओ इकडे इकडे
काय काय?
इकडे.
हा हा.
यांच्यापासून आता 5 पोरं झाली असतात, 5.
Secret of his energy. काय मी नाही सांगणार.
तर
मी काय नाही म्हटलंय, आणि जरी नाही म्हटलं तरी जबाबदारी घेऊ पण तयार हा. हे पहिला हात खाली करा.
आणि काय हो, काय काय सांगत होतास?
बाय म्हणजे काय काय आता ते द्रौपदी तो पदर फक्त एक मिनिट धरूचा काय तर दुःशासन नाही म्हटलं म्हणून मी हा म्हटलं.
हाय तो पदर 1 मिनिट धरूचो असाल दे ना, 10 मिनिट धरूचो असाल दे. मी हायसर जिवंत असेपर्यंत या परक्या बाईच्या पदराकच काय तर खरंच हात लावून देऊचा नाही. आणि काय हो, बाईच्या पदरापर्यंत जाऊन पोचलाय, मी तुमका काय कमी पडलोय?
जरा घाबरवशील. तोंड आधी चक्कीचा पट्टो हा. बाई माणसाच्या जातीने कसा बस म्हटला की बसायचा, उठ म्हटला की उठायचा.
असा या बघा, मी खयच बसतोय.
हो बाई, मुलाचा तरी विचार करा.
मेरा मास्तरा, तू गप राव, तुझी सगळी खेळा माका माहिती आहे. काय बसून बसून बघून घेतलंय. आणि जर काय हायसर अति प्रसंग घडलो तर पाच पोरांना काकोटीक मारतलंय आणि माराची वाट धरतलंय.
पाच पोरं घेऊन खरंच मारायला जातो ना.
खरंच जातलंय.
आता आता चालता हो. तुझ्या काय वाटला अशी शेवग्याची शेंग सोडून तुझ्यासारख्या भोपळ्याकडे येईल?
काय हो मास्तर, कुठून आणली मारकी म्हैस?
काय बाय हेमल्या, कोणाक बोलतास गो?
तुला म्हणती तुला.
गो तुझ्या आईला फटकीचो वाकतो त्या गावात कोणी माका अजून असा नाही आहे. म्हटलंस काय रे? अगं तुझ्या झिंच्या उपटून हातात नाही दिलाय ना तर नावाची फुलवंती नाही. हे, अगं समजतेस काय तू? या अस्सल मालवणी पाण्यात.
असं? अगं मग मी बी कोल्हापूरची लवंगी मिरची हाय. हिंमत असेल ना तुझ्यात तर अशी मरे, मग दाखवते तुला माझा कोल्हापुरी ठसका.
हे बाय म्हणजे या काय? मंडळी, या असा झाला माझा वस्त्रहरण. नाटकात सुरुवातीपासून जेवढी संकट आली त्या सगळ्यांना मी सगळ्या धैर्याने सामोरं गेलं, पण या घरगुती संकट आल्यावर मात्र आडवा झाला. तर मंडळी, पुढच्या पुढच्या स्टॉलला याच वेळी याच स्टेजवर परत भेटू.
तोपर्यंत राम राम.